बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी माजी आमदार के पी पाटील यांची पाचव्यांदा निवड झाली, तर उपाध्यक्षपदी गणपतराव गुंडू फराकटे यांची निवड करण्यात आली. विभागीय उपनिबंधक अरुण काकडे यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी पार पडल्या. निवडीनंतर नूतन अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
बिद्री साखर कारखान्याची दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये सत्तारूढ महालक्ष्मी शेतकरी विकास पॅनेलनं सर्व पंचवीस जागा जिंकून सत्ता कायम ठेवली आहे. त्यानंतर अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीसाठी नवनिर्वाचित संचालकांची बैठक आज कारखाना प्रधान कार्यालयात झाली. कारखान्याच्या अध्यक्षपदी के पी पाटील यांची निवड निश्चित होती, तर उपाध्यक्षपदाचं नाव असलेलं बंद पाकीट केडीसीसीचे संचालक भैया माने, गोकुळचे संचालक युवराज पाटील, नवीद मुश्रीफ हे सभास्थळी घेऊन आले. यामध्ये उपाध्यक्षपदासाठी गणपतराव फराकटे यांचं नाव नेत्यांनी सुचवलं. याला उपस्थित संचालकांनी एकमतानं मंजुरी दिल्यानं फराकटे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपदासाठी के पी पाटील यांचं नाव संचालक राजेंद्र पाटील यांनी सुचवलं, त्याला संभाजी पाटील यांनी अनुमोदन दिलं. उपाध्यक्षपदासाठी गणपतराव फराकटे यांचं नाव संचालक पंडित केणे यांनी सुचवलं, त्याला डी एस पाटील यांनी अनुमोदन दिलं. चार तालुक्यातील सभासदांनी मोठ्या मताधिक्यानं निवडून देत आपल्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडण्याचं काम करू अशी ग्वाही अध्यक्ष के पी पाटील यांनी दिली. यावेळी संचालक आणि अधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.